शनिवार सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. संत जोकीम व संत अन्ना स्मृती. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, धन्य तुमचे डोळे, कारण ते पाहत आहेत, आणि तुमचे कान, कारण ते ऐकत आहेत. मी तुम्हास खचित सांगतो की तुम्ही जे पाहत आहात ते पाहण्यास पुष्कळ संदेष्टे आणि नीतिमान जन उत्कंठित होते, तरी त्यांना पाहण्यास मिळाले नाही, आणि तुम्ही जे ऐकता ते ऐकण्यास ते उत्कंठित होते, तरी त्यांना ऐकण्यास मिळाले नाही. चिंतन. आईवडिलांचा पर्यायाने आजी आजोबा व वडीलधारी माणसांचा मान सन्मान करण्याची शिकवण परमेश्वराने जुन्या करारात दहा आज्ञांद्वारे आपल्याला दिली आहे. हजारो वर्षे ही प्राचीन आज्ञा आजही तितकीच महत्त्वाची आहे. आपल्या भारतात अनेक संस्कृती आहेत. या संस्कृतीत आईवडिलांचा मान हा देवोभवाशी समतुल्य मानलेला आहे. जगातील सर्व देशात, सर्व संस्कृतीत या आज्ञेला पर्याय नाही, म्हणजेच ही आज्ञा वैश्विक आहे. संत अन्ना व संत जोकीम यांचा सण साजरा करीत असताना ख्रिस्तसभा आपल्याला आपल्या कुटुंबातील मातापिता, आजी आजोबा व वडीलधाऱ्या माणसांचा मानसन्मान करण्यासाठी, त्यांना आनंदित ठेवण्यासाठी व त्यांची काळजी घेण्यासाठी बोध करत आहेत. आपले आईवडील, आजी आजोबा हे श्रद्धेचे वाहक आहेत. जी श्रद्धा त्यांना प्राप्त झाली ती जोपासून त्यांनी ती आपल्याला दिली आहे. म्हणून त्यांची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे. बेनसिरा आपल्या बोधपत्रात म्हणतो, आईवडील हे परमेश्वराच्या आशीर्वादाची साधने आहेत. त्यांचा मानसन्मान केल्यास आपणास सात प्रकारचे आशीर्वाद प्राप्त होतात. आज आजी आजोबा दिवस साजरा करताना आपल्या आईवडिलांबद्दल देवाचे आभार मानूया व त्यांच्यासाठी प्रार्थना करूया.